नमस्कार, मैदान चालू आहे अमरापूरचं एक आदत एक बैल आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल पस्तीस गट झालेत पळून आणि पस्तीसमध्ये तुम्हाला मी वीसचे निकाल सांगितलेले आहेत आणि आता एकवीस ते पस्तीसचे निकाल मी तुम्हाला सांगणार आहोत. चला मग बघूया. गट क्रमांक एकवीसचा निकाल आहे. एकवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली अमरापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. तडसरकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आंबेगावकरांचा बाहुल्या. सुंदर अशी गाडी चित्र्या ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक बावीसचा निकाल. बावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. त्रास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी देवराज शेती फार्म अमरापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. गंगोतीकरांचा भिवऱ्या पळाला आणि त्या भिवऱ्यासोबत पळाला विटेकरांचा बलमा. बलमा आणि भिवऱ्याची गाडी सुंदर अशी जी आहे ती सेमीसाठी पात्र केली लखन ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक तेवीसचा निकाल. तेवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी खरसुंडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चोवीस. चोवीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी मंगळवेढा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बुलेट आणि वाझरकरांचा बवाल. बवाल आणि बुलेटची सेमीसाठी गाडी पात्र झालेली आहे. गट क्रमांक पंचवीसचा निकाल. पंचवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. औंधचा ब्रॉन पळाला आणि त्या ब्रॉनसोबत पळाला वांगीकरांचा चिक्या. चिक्या आणि ब्रॉनची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सनी ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक सव्वीसचा निकाल. सव्वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी खरातवाडी जालना या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सर्जा आणि राजा या जोडीचा एक नंबर आला गट क्रमांक सव्वीसमध्ये सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल. सत्तावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी शिव गोल्ड ओडिसा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. बाजा आणि महाकालची गाडी सेमीसाठी पात्र केली जितू ड्रायव्हर रेटरेकर यांनी. गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये आजच्या मैदानामध्ये एक सुपरफास्ट गाडी पळाली. गाड्या अर्ध्यात तरी ही गाडी कडव, बघूया काय कमाल करते. तास क्रमांक चार वरून गाडी धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. मासुर्णीकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत आदत किंग बलमा. बघूया काय करते ही बलमा आणि शंभू. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल. एकोणतीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी हरण्या बाजा ग्रुप अमरापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शिवा आणि बंड्या बब्या या गाडीचा, या दोघांनी ही गाडी भिका ड्रायव्हर यांनी जी आहे या दोघांची सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक तीसचा निकाल. तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी अमरापूर संतोष पैलवान यांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक एकतीसचा निकाल. एकतीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी दगडी चाळ तडसर तसेच माळशिरस या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली या बैलगाडा क्षेत्रामध्ये. आत्ता मागे स्वर्गवासी झाला असा हा बैल जपानच्या नावाने ही गाडी पळाली आणि त्यांच्याच घरचा बैल पळाला. जपान फॅन्स क्लब यांचा विठ्ठल पळाला. सुंदर अशी गाडी गट क्रमांक एकतीसमधून सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक बत्तीसचा निकाल. बत्तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी माऊली हॉटेल नंदेश्वर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेहतीसचा निकाल आहे. तेहतीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी गोडोली सातारा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. माळवाडीकरांचा बादल पळाला आणि या बलमा बैलाचे मालक अक्षय मोरे यांचा आदत नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चौतीसचा निकाल. चौतीसमध्ये तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी शंभू सत्याहत्तर सत्याहत्तर दगडवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. मला वाटते चौतीसमध्ये सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर पळालाय की नाही, दिसतोय तसाच बैल, पण नाव काय बैलाचं पुकारलं नाही. नक्कीच कमेंट्समध्ये सांगा तो बैल सुंदरच आहे की कोण आहे, कारण की सुंदर सारखाच बैल दिसलाय तो, पण एक नंबर केला त्या बैलानं. गट क्रमांक पस्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी दत्ता मोठे नंदेश्वर या गाडीचा एक नंबर आला. ही गाडीचा एक नंबर आला म्हणजे ड्रायव्हरच्या चुकीमुळं एक नंबर आला. शेजारच्या गाडी पुढं होती, त्याला वाटलं की शेजारच्या गाडीला वाटलं की आपण सहज मारतोय, परंतु दत्ता मोठे नंदेश्वर यांच्या जे गाडीवरती ड्रायव्हर होते त्यांनी चालकपणा केला आणि एक नंबर मिळवला. हे होते पस्तीस एक ते पस्तीसचे निकालपर्यंत. आता सत्तेचाळीस गट या मैदानामध्ये पळणार आहेत. धन्यवाद.